जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या कर्जमाफीपासून वंचित 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, पूर, गारपीट अशा प्रत्येक नैसर्गिक आपत्तीत आमचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहते. गेल्या दीड वर्षापासून विविध योजनेच्या माध्यमातून बळीराजाला तब्बल 44,277 कोटी रुपयाची आत्तापर्यंत विक्रमी मदत केली असून राज्यातील शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्सचे पुनर्गठन करण्याचा विचार, धान उत्पादक शेतकऱ्यांना यावर्षी प्रति हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली, विधानसभेत केली. महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन करण्यात आल्याचे जाहीर करण्यात करताच छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये आतापर्यंत 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ देण्यात आला. मात्र सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,67,000 शेतकऱ्यांनी कर्जमाफीपासून वंचित राहिले. 6.73 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी सभागृहात आज केली. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना तब्बल 15,040 कोटी रुपयाचा लाभ मिळणार आहे. अवकाळी पाऊस, गारपीट आणि एकंदरीत बळीराजाच्या समस्यासंदर्भात विधानसभेत विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी अल्पकालीन चर्चा उपस्थित केली होती. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस बोलताना सांगितले, कृषी विभागाच्या प्रमुख विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जुलै 2022 पासून तब्बल 15,040 कोटीचा लाभ देण्यात आला. शेतकरी हा विषय कृषी खात्याशी संबंधित नाही तर अनेक खात्यांशी समन्वय साधून बळीराजाला सर्वतोपरी शाश्वत मदत करण्याचा नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील अनुदान देण्यास सुरुवात केली असून आतापर्यंत 14,31,000 शेतकऱ्यांना बँक खात्यात सुमारे 5,190 कोटी रुपये जमा करण्यात आले. महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन आजच हा प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला आहे. ज्येष्ठ अनुशासक अनिल कोकटकर हे त्यासाठी मदत करत आहे. प्रकल्प कांदा उत्पादकाच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय ठरेल असा विश्वास व्यक्त करीत समृद्धी महामार्गालगत 13 कृषी समृद्धी केंद्राच्या उभारणीचं काम सुरू झालं आहे. कांदा निर्यातबंदीबाबत केंद्राच्या वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याशी चर्चा झाली असून याबाबत लवकरच तोडगा निघणार आहे. सहकार हे समृद्धी हा मंत्र वास्तव आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचीही ग्वाही देताना देण्यात आली. इथेनॉल निर्मितीवर घातलेले निर्बंध राज्याच्या मागणीला मान देऊन शिथिल केले आहे. त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा. जुलै 2022 म्हणजेच फक्त 18 महिन्यात शेतकऱ्यांनी जो भरीव निधी खर्च करीत आहेत, त्यामध्ये मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून 14,891 कोटी रुपये, कृषी विभागाच्या माध्यमातून 15,040 कोटी रुपये, सहकार 5,190 कोटी रुपये, पणन 5,114 कोटी रुपये, अन्न व नागरी पुरवठा 3,800 कोटी रुपये, पशुसंवर्धन 243 कोटी रुपये, तब्बल अशा रीतीने 44,000 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांवरती खर्च केले आणि आता अजूनही खर्च करण्यात येणार आहे.
राज्यात यंदा सरासरीच्या 90% असमान पाऊस झाल्यामुळे पाण्याचे संकट निर्माण झाले. केंद्राच्या पथकाने नुकतेच दुष्काळग्रस्त जाहीर केलेल्या तालुक्यांना भेटी देऊन पाहणी केली आहे. 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना 2567 कोटी इतक्या रकमेची मदत देण्याबाबत केंद्र सरकारला मागणी केलेली आहे. कोऑर्डिनेशन टीमने 15 पैकी 9 जिल्ह्यात भेटी दिल्या. शासनाच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची त्याच्यासोबत बैठक झाली. ही मदत लवकर प्राप्त करून घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे बैठक होणार आहे. त्यासाठी केंद्राकडून लवकरात लवकर निधी मिळेल असे विश्वासही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितला. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यातील शासनाने शेतकऱ्यांसाठी केंद्राच्या 6,000 रुपयापेक्षा 6,000 सोबत आपल्याकडील 6,000 रुपयाची भर घालण्याचा निर्णय घेतला. 85,60,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात राज्याच्या हिश्श्याचा पहिला हप्ता म्हणून 1,720 कोटी रुपये जमा देखील झाले आहेत, असे त्यांनी सांगितले. केवळ 1 रुपयात पीक विमा योजना शासनाने केली आहे. त्यापैकी आतापर्यंत अर्धा पीक विमा 101 कोटी 70 लाख व रब्बी हंगामात 66 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा उतरविला होता. त्यामुळे लवकर पीक विमा त्यांच्या खात्यावरही राहिलेल्या 5 शेतकऱ्यांना लवकरच जमा होणार असल्याचंही ग्वाही त्यांनी दिली.